नमस्कार, New India Career Forum आपलं सर्वांचं स्वागत आहे. तब्बल 12 वर्षानंतर सहाय्यक आयुक्त समाज कल्याण या पदासाठी जाहिरात प्रसिद्ध झाली आणि ती जाहिरात प्रसिद्ध होऊन आता तब्बल एक वर्षही झालेलं आहे, मात्र अजून परीक्षा झालेली नाही. आता अनेक उमेदवार असा विचार करत आहेत की परीक्षा झाली नाही ती चांगली गोष्ट आहे, कारण आम्ही अजून प्रिपेअर्ड नाही आहोत. आणि अनेक उमेदवार जे आहेत ते विचार करत आहेत की आता आम्ही प्रिपेअर्ड आहोत आणि आता परीक्षा व्हायला हरकत नाही. निवडणुका आहेत, आरक्षणाचा मुद्दा आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे परीक्षा होऊ शकलेली नाही. मग याला संधी म्हणून बघायचं की काय हे प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने ठरवायला पाहिजे. आज मी तुम्हाला ज्या गोष्टी सांगण्यासाठी किंवा ज्या गोष्टी शेअर करण्यासाठी ते आलेलो आहे, मी तुमच्यासोबत बऱ्याचदा चर्चा करतो आपल्या New India Career Forum ॲपच्या माध्यमातून, लाईव्ह सेशन्सच्या माध्यमातून किंवा यूट्यूब चॅनलवर वगैरे, तेव्हा आणि आपल्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा संवाद होत राहतो. तेव्हा अनेक गोष्टी अशा जाणवत आहेत की अनेक उमेदवारांनी फॉर्म तर भरलेला आहे, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण आणि त्यानंतर आलेली इतर मागास बहुजन कल्याण विभागामध्ये सुद्धा सहाय्यक संचालक या पदासाठी अर्ज त्यांनी केलेला आहे. ओके, या दोन्ही पोस्ट लक्षात घ्या, नाव घेतानाच या पोस्टचं वजन काय आहे हे तुम्हाला लक्षात येत असेल. मला माहिती आहे तुमच्यापैकी अनेक जण त्या त्या डिपार्टमेंटमध्ये, इव्हन आदिवासी विकास विभागाचे अनेक उमेदवार आमच्या New India Career Forum कोर्सला आहे. ओके, तुमच्याकडून सुद्धा वेळोवेळी मला बऱ्याच गोष्टी ऐकायला भेटतात आणि सामाजिक न्याय विषय सामाजिक न्याय विभागाचे सुद्धा अनेक उमेदवार जे आहेत ते आपल्या कोर्सेसला आहेत, त्यामुळे तुमच्याकडून सुद्धा या गोष्टीवर भाष्य होतं. त्यामुळे या पोस्टचं महत्त्व काय आहे, महत्त्व ते वेगळ्या दृष्टिकोनातून नाही, तर त्या पोस्टवर गेल्यानंतर तुमच्याकडे येणारे पॉवर्स आणि तुम्ही त्या पदावर गेल्यानंतर तुम्ही तुमच्या क्षमतांना जो न्याय तुम्ही देऊ इच्छित आहात त्यासाठीची संधी तुम्हाला उपलब्ध होते. त्यामुळे ही पोस्ट जी आहे ती महत्त्वाची आहे. मग आता MSW धारकांसाठीच ही पोस्ट आहे, पहिला महत्त्वाचा मुद्दा. ओके, त्यामुळे तुमच्यासाठीची ही स्पर्धा जी आहे ती लिमिटेड आहे. ओके, म्हणजे राज्यसेवेच्या परीक्षेमध्ये ज्याप्रमाणे इतर एनी ग्रॅज्युएट्स फॉर्म भरू शकतात, तेव्हा इथे मात्र ओनली MSW धारकच इथे फॉर्म भरू शकत होते, अर्ज करू शकत होते. त्यामुळे लिमिटेड स्पर्धा आहे. अर्ज सुद्धा त्या मानाने फार कमी गेलेले आहेत, इव्हन OBC डिपार्टमेंटसाठी तर फार कमी अर्ज गेलेले आहेत. मग ह्या सगळ्या गोष्टी विन विन सिच्युएशन असताना, तब्बल 10-12 वर्षानंतर जाहिरात आलेली असताना रिस्क कुठली घेत आहे? म्हणजे मला एवढं म्हणायचं आहे की जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर सगळ्या बाजूंनी प्रिपेअर्ड का नाही आहेत? मग क्लासच्या बाबतीत असेल, मी असं म्हणत नाही की तुम्ही क्लास लावलाच म्हणजे वेल प्रिपेअर्ड झालात, अशातला भाग नाहीये. तुम्ही क्लास लावा अगर नका लावू, पण तुम्ही तुमच्या एंडनी जो सिलेबस आयोगाने दिलेला आहे त्या दृष्टिकोनातून तुम्ही किती प्रिपेअर्ड आहात हे स्वतःला चेक केल्याशिवाय तुम्ही परीक्षेला सामोरे जाणार कसं? त्यामुळे मित्र हो, पहिला महत्त्वाचा मुद्दा की जो सिलेबस आयोगाने दिलेला आहे, आता सिलेबस येऊन सुद्धा बरेच दिवस झालेले आहेत, त्या सिलेबसला घेऊन तुमची एक व्यवस्थित रिडिंग झाली आहे का? प्रत्येक घटकावर आधारित तुम्ही MCQ सोडवलेले आहेत का?
तुमचा ऑल ओव्हर रँक किती येतो आहे, तुमचा परफॉर्मन्स वाढतो आहे की नाही हे चेक करणं अतिशय आवश्यक आहे. अनेक उमेदवारांनी फॉर्म भरलाय मात्र हे विसरून सुद्धा गेलेले आहेत की त्यांची परीक्षा पुढे होणार आहे वगैरे. अनेक उमेदवार फॉर्म भरलेले आहेत मात्र परीक्षेला पण जातील की नाही याची गॅरंटी नाही आहे. त्यामुळे जर तुम्ही फॉर्म भरलेला असेल तर या परीक्षेला तुम्ही सिरियसली घ्यायला पाहिजे. आयोग परीक्षेची तारीख कधीही घोषित करू दे, काही फरक पडणार नाही, मात्र मी पूर्णतः प्रिपेअर्ड राहणं आवश्यक आहे. या दृष्टिकोनातून तुम्ही तयार राहा. New India Career Forum मागच्या वर्षभरापासून तुम्हाला क्लास नोट्स, लेक्चर्स आणि टेस्ट पेपर जे आहे ते उपलब्ध करून देत आहे. तुम्ही कुठल्याही पदावर राहा, लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही एखाद्या स्पर्धा परीक्षेची तयारी करता तेव्हा तुमची एक आयडेंटिटी जी आहे ती ॲज ए ॲस्पायरंट हीच असायला पाहिजे. तुम्ही PhD धारक राहा, तुम्ही MPhil राहा, तुम्ही 2-3 विषयात पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं असू दे, काही फरक पडणार नाहीये. तुम्ही नेट सेट क्वालिफाय, काही फरक पडणार नाहीये. ओके, आता आपल्याच कोर्सेसला असे अनेक well educated, well qualified student आहेत, ओके, ॲस्पायरंट्स आहेत. ओके, मग हे का आहेत? कारण त्यांना माहित आहे की ही स्पर्धा आहे. या स्पर्धेमध्ये सगळ्यांना स्पर्धा समान असते. तुमचं बॅकग्राऊंड काय आहे, तुम्ही कुठल्या पदावर आहात, क्लास 2 आहात की क्लास 3 आहात, डझंट मॅटर. ओके, तुम्ही कुठल्याही पद्धतीचा एक्सपिरियन्स धारण करता की नाही, काही फरक पडत नाही. तुम्ही ही स्पर्धा परीक्षा देणार आहात. स्पर्धा परीक्षेची स्पर्धा सर्वांना समान आहे, समान पद्धतीने लागू होते. सिलेबस तुम्हाला दिलेला आहे, तुम्हाला त्या पद्धतीने सिलेबसला घेऊन प्रिपेअर्ड राहायचं आहे. प्रिपेअर्ड राहणं म्हणजे काय आहे की सगळं फक्त पुस्तकं वाचणं म्हणजे प्रिपेअर्ड राहणं आहे का, तर नाही. पहिली गोष्ट, जर फक्त पुस्तकच वाचून परीक्षा पास होऊ शकले असते तर मग क्लासेस कशाला निर्माण झाले असते. क्लासेसची भूमिका काय असते, तर क्लासेस हेच काम करतात किंवा कुठलाही मार्गदर्शक हेच काम करतो की जो सिलेबस आहे त्याला डिकोड करणं, त्याला सिम्प्लिफाईड करणं, जो उमेदवार तयारी करतो आहे त्याला सोयीस्कर किंवा त्याला त्याचा जो वेळ आहे, त्याच्याकडे वेळ मर्यादित असेल तर त्याचा जास्तीत जास्त सराव त्या कमी वेळामध्ये व्हायला पाहिजे, या दृष्टिकोनातून त्याला कंटेंट प्रोव्हाइड करणं, याची एक फॅसिलिटर म्हणून भूमिका जी आहे ती क्लास चालकाची असते. आणि तीच भूमिका मागच्या वर्षभरापासून New India Career Forum बजावत आहे. अनेकांसोबत आज मी जेव्हा गृहप्रमुख पदासाठी सेशन घेतलं तेव्हा अनेक उमेदवारांनी म्हटलं की आम्ही दोन्ही पदांचा फॉर्म भरला आहे, मात्र कुठला क्लास जॉईन करू अजून आम्हाला कन्फ्युजन आहे. माझी तुम्हाला विनंती आहे की New India Career Forum integrated batch म्हणजे दोन्ही पदांसाठी क्लास 1 आणि क्लास 2 पदासाठी इंटिग्रेटेड बॅच सुरू केलेली आहे. या बॅचला जर तुम्ही जॉईन झालात तर दोन्ही पदांसाठीचा कंटेंट तुम्हाला उपलब्ध होतो. पहिली गोष्ट, इंटिग्रेटेड बॅचच्या आणि क्लास 1 क्लास 2च्या बॅचचे जे विद्यार्थी आहेत सद्यस्थितीत त्यांचा सिलेबस वेगळा आहे, गृहप्रमुखचा सिलेबस वेगळा आहे. जो कंटेंट आहे तो तुम्हाला घरपोच पाठवला जातो, त्याची घरपोच डिलिव्हरी केली जाते बाय पोस्ट. ओके, लेक्चर्स तुम्ही तुमच्या वेळेनुसार पाहू शकता. ओके, दुसरी गोष्ट, तुमचे जे काही टेस्ट आहेत, आता गृहप्रमुख आणि सहाय्यक आयुक्ताचा जो पेपर आहे तो ऑनलाईन स्वरूपात होणार आहे, त्याची प्रॅक्टिस ऑनलाईनच झाली पाहिजे. समाज कल्याण अधिकारी गट ब हाच पेपर फक्त ऑफलाईन मोडमध्ये होणार आहे, तर त्या दृष्टिकोनातून आपण ऑफलाईन कंटेंट जो आहे तो उपलब्ध करून दिलाय. पेन पेपर मोडवर पेपर सोडवण्यासाठी तुमची प्रॅक्टिस जी आहे होण्यासाठी तशा पद्धतीने पेपर उपलब्ध करून दिले आहेत.
एचे सुद्धा पेपर ऑनलाईन सोडवून झाल्यानंतर ते ऑफलाईन उपलब्ध करून दिले जातात. म्हणजे सगळ्या गोष्टी रेडी उपलब्ध करून दिल्या जातात. म्हणजे याचा अर्थ ते स्पून फिडिंग आहे तशातला भाग नाहीये. स्पून फिडिंगने सुद्धा ते काम होत नाही, म्हणून अप्रोच बिल्डिंग करणं हा सुद्धा महत्त्वाचा पैलू आपल्या क्लासमध्ये होतो. म्हणजे जसं की एखादा घटक आहे, वेलफेअर हा घटक तुम्ही वाचणार तर त्यासाठी तुम्हाला काय वाचायचं आहे, MCQ कशा पद्धतीने विचारले गेलेले आहेत, तुमच्या वाचताना लाईन बिटवीन the line वाचणं का आवश्यक आहे, हे शिकवलं जातं, हे सांगितलं जातं, हे नजरेस आणून दिलं जातं. म्हणजे त्यासाठीच मग वेगवेगळे MCQ टाकले जातात. आता परवाच मी एक MCQ टाकला आपला रेसिड्युअल अप्रोचचा, राईट. तुम्हाला माहिती आहे की फक्त एक साधारण 10% लोकांनी त्याचं योग्य उत्तर दिलेलं आहे, बाकी 90% लोकांचं उत्तर चुकलेलं आहे. मग हे का टाकण्यात आलं? कारण त्यामागचा एक दृष्टिकोन होता की तो प्रश्न चुकला म्हणजे खडकन जाग येते की अरे बाबा माझा तर एकदम बेसिक प्रश्न चुकलाय. ओके, मी तुम्हाला माहिती आहे की social work and social welfare ॲडमिनिस्ट्रेशनसाठी मराठीत एकदम अतिउत्तम आणि सर्व गुण संपन्न एकदम परफेक्ट पुस्तक बाजारात नाहीये उपलब्ध. ओके, त्या दृष्टिकोनातून मग तुम्हाला कुठलेही असे नोट्स नसतात की नाही हे हे घ्या. आता असे अनेक नोकरदार वर्ग आहे की मला फक्त आता परीक्षेची ज्या दिवशी तारीख घोषित होणार आहे त्या दिवशी तुम्ही मला हे कोणाचे तरी क्लासेसचे नोट्स द्या, मी वाचतो आणि पेपरला जातो. मी 100% गॅरंटी देऊन सांगतो नाही होणार. ओके, नाही होणार. हे असं का होणार नाही? कारण ही स्पर्धा प्रचंड मोठी आहे. हे अशा पद्धतीचा अप्रोच हा आता राहिलेला नाहीये. इथे अनेक उमेदवार मागच्या वर्ष दीड वर्षभरापासून व्यवस्थित पद्धतीने to the point exam oriented अभ्यास करत आहेत. त्यामुळे तुमचा अप्रोच जर तसा असेल की फक्त काहीतरी बुक वाचलं आणि मी परीक्षेला गेलो, ते काहीही आउटकम देणार नाहीये. त्यामुळे त्याच्यावर वर्क करावं लागणार आहे. एक एक मुद्दा, ओके, एक एक मुद्दा जो आहे तो घेऊन त्याची प्रॅक्टिस करावी लागणार आहे. आणि हे जर होत असेल, त्याच्यावरचा परफॉर्मन्स तुम्हाला चेक करता येत असेल आणि तशी फॅसिलिटी उपलब्ध असेल तर त्या माध्यमातून तुमचं यश संपादन करणं फार काही कठीण जाणार नाहीये. Okay, New India Career Forum तुमच्यासोबत परीक्षा होतपर्यंत आहे. त्यामुळे मग इंटरव्ह्यूचं गायडन्स असेल, वेगवेगळे ऑनलाईन सेशन्स असतील, ह्या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आहे. तुमचं स्वागत आहे. इंटिग्रेटेड बॅचला प्रवेश देणे सुरू आहे. तुम्ही फक्त सहाय्यक आयुक्त एचा कोर्स जॉईन करू इच्छित असाल तर तशीही फॅसिलिटी आहे. गृहप्रमुख पदासाठीचा आजचा तर शेवटचा दिवस आहे, कारण त्याच्यावर ऑफर सध्या सुरू आहे. तुम्ही नक्कीच जॉईन करू शकता. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तुम्ही ती बघूनही जॉईन करू शकता. आणि NICFचं ॲप जे आहे, प्ले स्टोअरवर NICF असं सर्च कराल तरी तुम्हाला ॲप डाउनलोड करता येईल. ओके, टेलिग्राम चॅनल आहे आपलं समाज कल्याण नावाचं, तेही सर्च करून तुम्ही त्याला जॉईन करून ठेवा. अपडेट्स जे आहेत ते तुम्हाला त्याच्यामध्ये मिळत राहतील. तुमच्या कुठल्याही शंका असतील तर ॲपमध्ये चॅट सेक्शन आहे, त्यामध्ये पहिल्यांदा तुमच्या क्युरीज विचारा. जर काही त्या सॉर्ट आउट झाल्या नाही तर आम्ही तुमच्यासोबत संपर्क करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.